नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानच्या आडमुठ्या भूमिकेमुळे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पातळीवरच्या बैठकीचं भवितव्य अधांतरी. प्रशांत द्वीपसमूहातल्या देशांना हवामान बदलाचं आव्हान पेलण्यासाठी भारत सहकार्य करेल, पंतप्रधानांची ग्वाही. कांद्याच्या वाढत्या दरांना आळा घालण्यासाठी दहा हजार टन कांदा त्वरेनं आयात करणार. एफ टी I I विद्यार्थ्यांच्या आंदोलनासंदर्भात त्रिसदस्यीय समिती लवकरच अहवाल सादर करणार. केंद्र सरकारच्या सहकार्यानं विदर्भात प्लास्टिक पार्क तर कोकणात रासायनिक क्षेत्र सुरू करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यात नक्षलग्रस्त भागात उद्योग निर्मितीवर भर द्यायचा राज्य सरकारचा निर्धार. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीत दुसऱ्या दिवशी भारताकडे पहिल्या डावानंतर दोनशे त्रेपन्न धावांची आघाडी. आणि आता सविस्तर वृत्त. पाकिस्ताननं हुरियत नेत्यांबरोबर चर्चा करण्याचं आडमुठेपणाचं धोरण कायम ठेवल्यानं भारत आणि पाकिस्तान यांच्यात तेवीस तारखेला होणारी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पातळीवरची बैठक रद्द होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या बैठकीसाठी पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सरताज अझीझ दिल्लीत आल्यानंतर त्यांनी हुरियत नेत्यांशी चर्चा करू नये असं याआधीच भारतानं स्पष्ट केलं होतं. दहशतवाद संपुष्टात आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यात सर्वप्रथम उभय देशांनी चर्चा करण्याचं रशियातल्या उफा इथं झालेल्या बैठकीत ठरलं होतं. मात्र त्यानंतर काश्मीरच्या फुटीर नेत्यांशी चर्चेची तयारी करणं अयोग्य असल्याचं भारतानं पाकिस्तानच्या उच्चायुक्तांना ठणकावलं आहे. आजच्या काळात हवामान बदलाचं आव्हान मोठं असून ते पेलण्यासाठी द्वीपसमूहामध्ये भारत सर्व देशांना सहकार्य करेल असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जयपूर इथं केलं. भारत प्रशांत द्वीपसमूह सहकार्य मंचाच्या दुसऱ्या शिखर परिषदेला आज सायंकाळी प्रारंभ झाला. सर्व देशाच्या नेत्यांचं पंतप्रधानांनी स्वागत केलं. या परिषदेसाठी चौदा प्रशांत द्वीपसमूहातल्या देशांचे प्रमुख, मंत्री, प्रतिनिधी जयपूरमध्ये पोहोचले आहेत. भारतासह फिजी, मार्शल बेटं, Nauru, Niue, Palau, Papua New Guinea, Samoa, Tuvalu, Vanuatu, Cook बेटं, किरिबती, मायक्रोनेशिया, सोलोमन बेटं आणि टोंगा हे देश या परिषदेत सहभागी झाले आहेत.
द्वीपसमूहांतर्गत सुरक्षेसाठी भारत सर्वांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहील असं सांगून पंतप्रधानांनी सागरी अर्थकारणावर सर्व राष्ट्रांनी जास्त भर देण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन औपचारिक उद्घाटन प्रसंगी केलं. कांद्याच्या वाढत्या दरांना त्वरित आळा घालण्यासाठी दहा हजार टन कांदा आयात करण्यात येणार आहे. यासाठी निविदा काढण्यात आल्या असून जागतिक पुरवठादारांकडून पाकिस्तान, इजिप्त, चीन आणि अफगाणिस्तान या देशांमधून कांदा आयात केला जाईल. आयात कांदा तातडीनं देशांतर्गत पुरवला जाणार असून त्यामुळे कांद्याचे दर उतरण्यास मदत होणार आहे. देशात कांद्याची सर्वात मोठी घाऊक बाजारपेठ राज्यातल्या लासलगाव इथं आहे. आज याच बाजारपेठेत कांद्याचा भाव चोपन्न रुपये प्रति किलो झाला. आयात केला जाणारा कांदा येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत वाघा सरहद्द तसंच कांडला, जेएनपीटी आणि चेन्नई बंदराच्या मार्गे देशात येईल. दोन हजार चौदा पंधरामध्ये कांद्याचं उत्पादन अपेक्षेपेक्षा पाच लाख टनांनी घटल्यामुळे देशात कांद्याची टंचाई निर्माण झाली आहे. देशात महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये कांद्याचं सर्वाधिक उत्पादन होतं. पुण्यातल्या एफ टी I I अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या अध्यक्षपदावरून सुरू असलेल्या वादाप्रकरणी लवकरच तोडगा निघेल असं भारतीय वृत्तपत्र संस्थेचे निबंधक एस एम खान यांनी आज पुण्यात सांगितलं. या प्रकरणी चर्चा करण्यासाठी केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालयाच्या त्रिसदस्यीय पथकानं आज एफ टी I आयचे संचालक, शिक्षक आणि आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांशी चर्चा केली. या प्रतिनिधीमंडळाचं नेतृत्व एस एम खान यांनी केलं. एस नागनाथन आणि अंशुल सिन्हा हे सचिव पातळीवरचे अधिकारी या समितीत होते. विद्यार्थ्यांशी सकारात्मक चर्चा झाली असून शिक्षकांशीही समितीनं सविस्तर बोलणी केली. या संदर्भातला अहवाल ही समिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाला सोमवारी सादर करणार असल्याचं खान यांनी पत्रकारांना सांगितलं. पेट्रोलियम मंत्रालयाच्या सहकार्यानं विदर्भात प्लॅस्टिक पार्क उभारणार असून कोकणात रासायनिक क्षेत्र सुरू करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात केली. पेट्रोलियम आणि रसायन विभाग तसंच विदर्भ उद्योग संघटनेतर्फे आयोजित परिसंवादाचं उद्घाटन केल्यानंतर मुख्यमंत्री बोलत होते. शेतीच्या क्षेत्रात प्लॅस्टिकचा मोठा वापर होत असून कृषी उत्पादन वाढीला चालना मिळण्यासाठी हे प्लॅस्टिक पार्क उभारलं जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले. कोकणात पीसीपीआरच्या सहाय्यानं पाचवं रासायनिक क्षेत्र उभारण्यात येणार आहे, ज्यामुळे जलवाहतुकीला फायदा होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर, राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्यातील गडचिरोली आणि गोंदिया या नक्षलग्रस्त भागातील खनिज संपत्तीचा उपयोग स्थानिक पातळीवरच केला जाईल. त्यासाठी या भागात उद्योजकांच्या माध्यमातून उद्योगाची निर्मिती करून स्थानिकांना रोजगार मिळवून देण्यात येईल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज इथं केलं. नक्षलग्रस्त भागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. नक्षलग्रस्त भागात पोलीस विभाग आणि इतर अधिकाऱ्यांच्या प्रयत्नामुळे नक्षल चळवळ कमजोर झाली आहे. ही योग्य संधी साधून या भागात उद्योजकांच्या माध्यमातून उद्योग निर्मितीवर भर देण्याचा शासनाचा विचार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
नक्षलग्रस्त भागातील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नक्षलग्रस्त भागात उद्योग उभारण्याची आवश्यकता आहे. नक्षलग्रस्त भागाच्या विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून उद्योग उभारणीसाठी राज्य शासनानं मागितलेली प्रत्येक मदत करण्यास केंद्र सरकार तयार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना येत असलेल्या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं त्यांना झेड दर्जाची सुरक्षा पुरवली आहे. गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी आज पीटीआय वृत्तसंस्थेला ही माहिती दिली. हजारे यांना नव्यानं आलेल्या धमकीच्या पत्राची दखल घेतली असून या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान अशा धमक्यांना आपण घाबरत नाही आणि आपण आपलं काम सुरूच ठेवणार असल्याची प्रतिक्रिया हजारे यांनी व्यक्त केली. पंधरा दिवसांपूर्वी त्यांना धमकीचं पहिलं पत्र आलं होतं. सोलापूर जिल्ह्यातल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या वतीनं सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊसमान कमी झाला आहे, त्यामुळे दारिद्र्य रेषेखालील लोकांना स्वस्त दरात धान्याचा पुरवठा केला जावा, रोजगार हमी योजनेची कामं सुरू करावीत अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. शासनानं मागण्या मान्य न केल्यास भविष्यात आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड यांनी यावेळी सांगितलं. चांगल्या दर्जेदार चित्रपटांची निर्मिती करणाऱ्या विधायक व्यक्तींना प्रेरणा देण्यासाठी आज मुंबईत भारतीय चित्रपटातलं सर्वोत्तम या उपक्रमाचं उद्घाटन झालं. या तीन दिवसांच्या उपक्रमात निवडक चित्रपट दाखवले जाणार आहेत. त्यात आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या चित्रपटांचा समावेश आहे. इंग्रजी, हिंदी आणि इतर प्रादेशिक भाषातल्या या चित्रपटांची मेजवानी नवोदितांबरोबरच दिग्गजांनाही मिळणार आहे. दूरदर्शन आणि छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय यांच्या वतीनं हा उपक्रम राबवला जात आहे. दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, इंद्रजित कौर तसंच संग्रहालयाचे महासंचालक सव्यसाची मुखर्जी उद्घाटनाच्या वेळी उपस्थित होते. चित्रपट अभिनेता जॅकी श्रॉफ यावेळी प्रमुख पाहुणे होते. आयपीएलचे माजी आयुक्त ललित मोदी यांच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यासाठी केंद्रीय अन्वेषण विभागानं इंटरपोलकडे कागदपत्र सादर केली आहेत. अंमलबजावणी संचालनालयाच्या विनंतीवरून सीबीआयनं ही कारवाई केली आहे. इंटरपोलनं रेड कॉर्नर नोटीस जारी केल्यास ललित मोदी यांचं लंडनमधून प्रत्यार्पण करणं शक्य होणार आहे. आयपीएलमधील आर्थिक अनियमिततेप्रकरणी मुंबईतल्या न्यायालयानं मोदी यांच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे.
बातमी क्रिकेटची. कोलंबो क्रिकेट कसोटीत खराब सुरुवातीनंतर श्रीलंकेनं भारताविरुद्ध आपला पहिला डाव सावरला असून आज दुसऱ्या दिवशी त्यांनी तीन बाद एकशे चाळीस अशी धावसंख्या केली. तत्पूर्वी त्यांनी भारताचा पहिला डाव तीनशे त्र्याण्णव धावांवर गुंडाळला. भारताकडे अजूनही दोनशे त्रेपन्न धावांची आघाडी आहे. कालच्या सहा बाद तीनशे एकोणीस धावांवरून खेळायला सुरुवात केल्यानंतर उपहारानंतर भारताचा डाव लगेचच आटोपला. त्यानंतर श्रीलंकेच्या पहिल्या डावाची सुरुवात डळमळीत झाली. मात्र त्यानंतर कौशल सिल्व्हानं सावधपणे खेळ करत सुरेख अशा एकावन्न धावा केल्या. मालिकेतला हा दुसरा सामना असून पहिला सामना भारतानं गमावला होता. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या चोवीस तासात कोकण आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या छत्तीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान पंचवीस, नागपूर चौतीस चोवीस, पुणे तीस बावीस, औरंगाबाद बत्तीस बावीस, नाशिक तीस एकवीस, कोल्हापूर तीस बावीस, रत्नागिरी एकतीस चोवीस, सोलापूर चौतीस चोवीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानच्या आडमुठ्या भूमिकेमुळे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पातळीवरच्या बैठकीचं भवितव्य अधांतरी. प्रशांत द्वीपसमूहातल्या देशांना हवामान बदलाचं आव्हान पेलण्यासाठी भारत सहकार्य करेल, पंतप्रधानांची ग्वाही. कांद्याच्या वाढत्या दरांना आळा घालण्यासाठी दहा हजार टन कांदा त्वरेनं आयात करणार. एफटीआयआय विद्यार्थ्यांच्या आंदोलनासंदर्भात त्रिसदस्यीय समिती लवकरच अहवाल सादर करणार. केंद्र सरकारच्या सहकार्यानं विदर्भात प्लास्टिक पार्क तर कोकणात रासायनिक क्षेत्र सुरू करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यात नक्षलग्रस्त भागात उद्योगनिर्मितीवर भर द्यायचा राज्य सरकारचा निर्धार. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीत दुसऱ्या दिवशी भारताकडे पहिल्या डावानंतर दोनशे त्रेपन्न धावांची आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिवस. या अनुषंगानं ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यविषयक समस्या आणि त्यासंबंधीची काळजी याविषयी चर्चा करण्यासाठी वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर रोहित साने यांना आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.